मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. साप्ताहिक सन्मान युगला जाहिरात प्रसिद्ध होताच ग्राहकांची झुंबड. शिवसमर्थ टेक्स्टाईलमध्ये गर्दी मावेना. सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या बोलकर मॅजेस्टिक येथील शिवसमर्थ टेक्स्टाईल येथे काल सकाळी 10 वाजेपासून नागरिकांची, महिलांची कपडे खरेदीसाठी अक्षरशः झुंबड उडाली आहे. कालच साप्ताहिक सन्मान युगमध्ये शिवसमर्थ टेक्स्टाईलमध्ये 50%मध्ये कोणतेही कपडे घ्या अशी जाहिरात प्रसिद्ध झाली होती.
साड्या आहे, नवीन क्वालिटी आहे. बायांनी एक एक लाखाची खरेदी केलेली आहे.
सन्मानला जाहिरात दिली, ज्या क्षणाला जाहिरात दिली ना आम्ही सन्मानला, त्या क्षणापासूनच, म्हणजे ज्यांच्या घरी सन्मान न्यूज पोचलं त्या क्षणापासून गर्दी एवढी झाली की काल 10 वाजेपासूनच आमच्या दुकानात गर्दी झाली.
ओके.
कल्पना किरण पाटोळे. शिवसमर्थ टेक्स्टाईलला आता हे चालू आहे, सेल चालू आहे, तर खूप छान रिस्पॉन्स भेटतोय आणि सन्मान न्यूजला जशीच बातमी पडताच क्षणाभरातच गर्दी सुरू झाली. खूप छान रिस्पॉन्स भेटतोय. तुम्ही बघताच आहे की खूप गर्दी आहे आणि खूप छान वाटतंय.
काही मदत करू का म्हटलं? मदत कालच केली आपण जाहिरातीमुळे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.